नमस्कार मैत्रिणींनो, मी माधुरी, Madhuri's Cooking and Lifestyleमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत करते. तर आज आपण मस्तपैकी छान असा उकळता वाफाळता मसाला चहा कसा बनवायचा आणि चहाचा मसाला देखील कसा बनवायचा त्याची रेसिपी बघणार आहोत. तर बाहेर अगदी मुसळधार पाऊस पडतोय, अशा पावसात चहा तर हवाच. चला तर मग, तर सर्वात आधी आपण साहित्य बघूया. तर अगदी घरामध्ये अवेलेबल असलेलं साहित्य आपण वापरणार आहोत. अर्धा तोळा विलायची, अर्ध जायफळ, अर्धा तोळा सुंठ, 15 काळी मिरी, 7-8 काड्या दालचिनीच्या, 10 ते 15 लवंगा. तर अतिशय कमी साहित्यामध्ये हा मसाला आपण बनवणार आहोत. हा मसाला तुम्ही जर हवाबंद डब्यामध्ये भरून ठेवला तर तो आरामात टिकतो. आता जायफळ, सुंठ, विलायची हे सगळं औषधी आहे आणि हा मसाला जर तुम्ही चहामध्ये घालून चहा पिला तर तुम्हाला कधीच याची ॲसिडिटी वगैरे होणार नाही. आणि आता पावसाळ्यामध्ये सर्दी खोकल्याचं प्रमाण वाढतं तर ह्यामुळे ते देखील कमी होण्यास मदत होईल. तर अगदी हलक्या हाताने आपल्याला हे सगळे मसाले भाजून घ्यायचे आहेत. आता याच्यामध्ये आपण लवंग, दालचिनी, काळे मिरे, त्यानंतर विलायची हे सगळं घालून घेतलेलं आहे. आता हे अगदी 1-2 मिनिटभर आपल्याला भाजून घ्यायचं आहे. जायफळ आपण कुटून याच्यामध्ये घातलेलं आहे. तुम्ही जर सुंठ पावडर घालणार असाल तर सुंठ पावडर डायरेक्ट मिक्सरच्या जारमध्ये घातली तरी चालेल, पण आता हे सुंठीचे असे तुकडे असल्यामुळे ते मी कुटून घेतलेले आहे. याला थोडंसं बारीक करून घ्यायचं आहे खलबत्त्यामध्ये, म्हणजे मिक्सरमध्ये याची पावडर होताना आपल्याला त्रास होणार नाही. तर मी आधीही सांगितल्याप्रमाणे सुंठ, मिरे, लवंग, विलायची, जायफळ आणि दालचिनी हे सगळं साहित्य खूप औषधी आहे. तर आपल्या आरोग्यामध्ये आपल्याला कुठला त्रास होऊ नये म्हणून हे सगळं साहित्य खूप हेल्पफुल आहे. तर आता 1-2 मिनिटभर हे सगळं साहित्य एकत्रच आपण याला भाजून घेणार आहोत. याला खूप असं भाजायची गरज नाही आहे. आणि आता साधारणपणे ह्याला 2 मिनिट होत आलेले आहेत. हे फक्त मिक्सरमध्ये याच्या वातडपणामुळे बारीक व्हायला त्रास होतो म्हणून आपण हे भाजून घेतोय, नाहीतर हे भाजलंच पाहिजे असं काही कंपल्सरी नसतं. तर ऑलमोस्ट हे भाजत आलेलं आहे. ह्याला थंड करून घ्यायचं आहे आणि थंड झाल्याच्या नंतर आपण याला मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहोत. तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, लहान मुलाला जर सर्दी झाली तर आपण सुंठ उगळून त्याच्या कपाळावर घालतो. त्याच्यानंतर दालचिनी, लवंग, मिरे हे सगळं टाकून आपण काढा करून घेतो. तर आपण तीच प्रोसेस करत आहोत, फक्त हे पावडर आपण याचं बनवत आहोत.
आता मिक्सरच्या जारमध्ये काढून घेतलं आहे. याला एक 15 ते 20 मिनटं थंड व्हायला लागतात. थंड झालं की याची आपल्याला मिक्सरमध्ये पावडर करून घ्यायची आहे. तर याची अगदी खूप आपल्याला डस्ट करायची नाही आहे, हे असं ओबडधोबडच काढायचं आहे. डस्ट केली तर चहा गाळणीतून ती कपामध्ये यायला वेळ लागणार नाही, त्याच्यामुळे साधारणपणे ह्या फॉर्मॅटमध्ये आपल्याला हे बारीक करून घ्यायचं आहे. तर चहा मसाला तयार आहे. आता आपण चहा कसा बनवायचा ते बघणार आहोत. ह्यासाठी मी 1.25 कप पाणी घेतलेलं आहे. पाणी छान उकळू द्यायचं. पाणी उकळल्याच्या नंतर याच्यामध्ये 2 चमचे आपण चहापत्ती घातलेली आहे. पाणी उकळल्याशिवाय चहापत्ती घालायची नाही. गॅसची फ्लेम मध्यम करायची आणि मग हे छान अगदी खळखळ उकळून घ्यायचं आहे. तुम्ही पाणी घातलं आणि लगेच त्याच्यात चहापत्ती घातली तर तो चहा साधारणपणे जसा टपरीवरचा चहा असतो तसाच बनतो आणि आपल्याला खूप जास्त ॲसिडिटी होते. आता पत्ती छान उकळल्याच्या नंतर ह्याच्यामध्ये आपण 4 चमचे साखर घालून घेणार आहोत. हे 2 कप चहाचं प्रमाण आहे, अतिशय ॲक्युरेट प्रमाण आहे. नवशिक्यांसाठी सुद्धा ही रेसिपी खूप बेस्ट आहे. आता साखर घातल्याच्या नंतर हे छान उकळल्याच्या नंतर ह्याला असं थोडंसं हलवून घ्यायचं आहे. आणि आता आपण याच्यामध्ये घालून घेणार आहोत 1 कप दूध. मोस्टली काय होतं आजकाल नुसत्या दुधाचा चहा पिला की ॲसिडिटी होण्याचं प्रमाण खूप वाढतं, त्यामुळे अर्ध दूध आणि अर्ध पाणी असं जर तुम्ही चहा बनवला तर तुम्हाला अजिबात ॲसिडिटी होणार नाही. आता हे छान मस्त उकळून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम आपण मध्यम ठेवलेली आहे. तुम्हाला वाटेल चहा तर आम्ही रोजच बनवतो, चहाची रेसिपी का, पण ह्या पद्धतीने जर तुम्ही चहा बनवला तर चहाचे कुठलेही दुष्परिणाम तुमच्या तब्येतीवर होणार नाहीत. आता याला मस्त खळखळ खळखळ उकळी आली की अर्धा चमचा आपण हा चहाचा मसाला ह्याच्यामध्ये ॲड करून घेणार आहोत. आणि मसाला घातल्याच्या नंतर ह्याला उकळून घ्यायचं आहे. जोपर्यंत दूध घातल्याच्या नंतर चहा उकळत नाही तोपर्यंत मसाला अजिबात घालायचा नाही आहे. आणि मसाला घातल्यानंतर साधारणपणे ह्या चहामध्ये मसाला मिक्स झाला पाहिजे, एवढंच आपल्याला उकळवायचं आहे, खूप जास्त उकळून घ्यायची गरज नाही. एक अर्धा मिनिट आपण मसाला टाकल्यानंतर चहा उकळून घेणार आहोत. आणि आता याला गाळून घ्यायचं आहे. तर मी दुसऱ्या पातेल्यामध्ये गाळून घेतलेला आहे. चहाच्या कपात आपण याला ओतून घेतलेला आहे. मस्त चहा आणि बिस्किट तुमच्यासाठी तयार आहे. तर मी सांगितलेल्या टिप्स तुम्ही नक्की लक्षात ठेवा. आणि ह्या पद्धतीने जर तुम्ही चहा बनवला तर मसाला चहामध्ये देखील उतरणार नाही, चहाचे कुठलेही दुष्परिणाम तुमच्या तब्येतीवर होणार नाही, ॲसिडिटी वगैरे तर विसरूनच जा. रेसिपी कशी वाटली ते कमेंट करून सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.